नमस्कार, आम्ही आलेलो आहे वैभववाडी तालुक्यातील वायंबोशी गावामध्ये. एकदम डोंगरी भाग आणि सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं हे गाव आहे. हे आमचे मित्र राठोड सर आपल्याला या गावाची माहिती देत आहेत.
नमस्कार. नमस्कार बंधूंनो, आज आपण महाराष्ट्रामधला सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला वैभववाडी तालुका आणि वैभववाडी तालुक्यामधला शेवटचं गाव वायंबोशी यामध्ये आज आम्ही आलेले आहोत. त्याच्यामध्ये आमचे मित्र सन्माननीय श्री भरत कुंभार सर आणि मी स्वतः राठोड सर सहज फिरत फिरत तिकडे आम्ही निघालेले होतो आणि खरोखरच हा वायंबोशी गाव निसर्गाने भरभरून इथं नैसर्गिक संपत्ती इथं दिलेली आहे असं म्हणलं तरी ते काय वावगं ठरणार नाही. सर्व गुण संपन्न असलेला किंवा निसर्गाने संपन्न असलेला विविध प्रकारची झाडं आहेत, फळांची झाडं आहेत, आयुर्वेदिक वनस्पती आहेत, त्याचबरोबर चांगल्या प्रकारचा रस्ता आहे, चांगल्या प्रकारची माणसं आहेत, प्राणी आहेत, पक्षी आहेत. अशा प्रकारचा हा वायंबोशी आज खरोखरच आम्ही धन्य झालेले आहोत. आज आम्हाला अशा प्रकारचा नैसर्गिक सौंदर्य आम्ही आज आमच्या प्रत्यक्ष डोळ्याने आम्ही पाहिलेले आहोत. त्याच्याबद्दल मी आणि माझा मित्र भरत कुंभार सर आज वायंबोशी गावाच्याबद्दल आज आम्ही तुम्हाला माहिती सांगत आहोत. कधीतरी भविष्यामध्ये तुम्हालासुद्धा महाराष्ट्रामधल्या जनतेला हा वायंबोशी गाव पाहण्याची जर संधी मिळाली तर निश्चित तुम्ही एके दिवशी या वायंबोशी गावाला तुम्ही आवश्यक भेट द्या. खरंच कोकणी माणसं, कोकणातले जी काही प्रदेश आहे ते किती खरोखरच सौंदर्याने भरलेले आहेत. आणि वायंबोशी गावाच्याबद्दल जर सांगायचं झालं तर रामेश्वर मंदिर आहे, रामेश्वरांची कृपा आहे आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि सह्याद्रीच्या कुशीमध्ये हा गाव वसलेला आहे. आणि वायंबोशी या पलीकडे जर आपण पाहिलात तर कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्याचा शेवटचा टोक गगनबावडा हा तालुका लागतोय. आणि गगनबावड्याच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर चिरापुंजीपेक्षाही जास्त प्रमाणात पाऊस तिथे पडतोय, हा एक तिथलं वैशिष्ट्य आहे. आणि उन्हाळ्यामध्ये खरोखरच अतिशय गारवा तिथं निर्माण होत असतो. आणि तिथे आमचे महाराज दत्तांचे भक्त त्यांचं तिथं मठ आहे. त्याचबरोबर वायंबोशी गावाच्याबद्दल जर सांगायचं झालं तर काजूंची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, नदी आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं सौंदर्य ह्या वायंबोशी गावामध्ये आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. तेच आम्ही तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून वायंबोशी गावाच्याबद्दल आम्ही माहिती सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच आमचे मित्र सन्माननीय राठोड सर यांनी खूप चांगली माहिती सांगितलेली आहे. खरंच सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं हे जे गाव आहे, या गावाला जात असतानाचा जो रोड आहे तो रोड तुम्हाला मी या ठिकाणी हा बघा रोड आहे. आजूबाजूला घनदाट जंगल आहे, वेगवेगळ्या वनसंपत्ती लागलेलं हे गाव आहे.